तर मुद्दा न ऐकता साहेब चालले ते. मिलन पार्क, ग्रीन पार्क आणि रॉयल पार्क या तीन ठिकाणी गेल्या 6 महिन्यापासून मी क्षेत्रीय कार्यालयाला पाठपुरावा घेतोय आहे. त्या गल्ल्यांमध्ये ना जी ड्रेनेज लाईन आहे, त्या ड्रेनेज लाईनचं घाणेरडं पाणी, ज्याच्यामध्ये संडास सुद्धा मिक्स आहे, लघवी सुद्धा मिक्स आहे, हे घाणेरडं पाणी लोकांच्या घरात शिरतंय. असं आहे, जी पिण्याची पाईपलाईन आहे त्या पिण्याच्या पाईपलाईन मध्ये ह्या ड्रेनेजचं घाणेरडं पाणी मिक्स होतंय, म्हणून पिण्याचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये गढूळ पाणी येतंय आणि त्या पाण्याचा घाणेरडा वास येतोय. त्या गल्ल्यांच्या आसपास ओढ्यालगत जो कचरा साचलेला आहे, अमाप कचरा आहे साहेब, तो 4-5 ट्रक भरतील एवढा कचरा आहे. तो कचरा सदरच्या ओढ्यामध्ये मिक्स होतोय, तो कचरा पुढे जातोय, पुढच्या लोकवस्तीला सुद्धा देखील त्याच्यापासून बाधा पोहोचत आहे, रोगराई वाढत आहे, दुर्गंधी वाढत आहे. निवेदन आम्ही 6 महिन्यापूर्वी दिलेलं आहे. या निवेदनाला काही किंमत आहे की नाही साहेब? आता तुम्हाला आम्ही प्रश्न सांगितलेला आहे, 6 महिन्यापासून फॉलो होते हे पण सांगितलेलं आहे. तुम्ही काय बोलता याच्यावर? मुद्दा काय आहे, तुम्ही नागरिकांचे कामं का करत नाही? मला डायरेक्ट नवल किशोर राम यांच्याशी घ्यायचं आहे का? आणि आता शेवटचं निवेदन हे आम्ही तुम्हाला देतोय, जर हे 4-5 दिवसामध्ये काम सुरुवात नाही झाली साहेब, तर आम्ही तिथं त्या ठिकाणी मी स्वतः तिथं उपोषणाला बसणार.